क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मातीनं माझ्या पाठीशी आशीर्वाद उभे केले. ही लढाई दोन वर्षाची, एक वर्षाची नव्हती, ही लढाई पंधरा वर्षाची लढाई आहे. आणि त्या पंधरा वर्षाच्या प्रदीर्घ अशा लढाईनंतर बावीस किलोमीटरचा बोगदा, एवढी मोठा उपसा सिंचन योजना आज आपण कार्यान्वित केली आणि त्याचं पाणी आपण आबी धरणामध्ये पुजलं. मला वाटतंय सहा महिन्या पाच महिन्यापूर्वी आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ते पाण्याच्या पूजनाला आले होते. आणि भाऊ, अनेक लोकांनी म्हणलं अरे ते पाणी धरणात आणलं होतं, ते खाली कुठं आलंय, ते नदीला कुठं आलंय. आता नदीला आल्यावर गपचूप गपचूप बघतायत, लपून लपून बघतायत नदीतनं पाणी. कोण या टोकानं बघतोय, त्या झाडातनं बघतोय, कोण कुठनं बघतोय. पण आता पाणी आलं हे त्यांनाही मान्य आहे. मी मग बऱ्याचदा म्हणलं पाणी आल्या सोडल्या सोडल्या भाऊ परवा दिवशी मी म्हटलं हे गडी म्हणणार हे पावसाचं आहे का काय, कारण यांना शंका घ्यायची सवय आहे. पण या सगळ्यांना तोंड उघडायला जागा राहिली नाही. आज पाणी एवढं मोठं पाणी वाहतंय भाऊ, हे पाणी फक्त तीस टक्के आहे वाहतंय, हे पाणी तीस टक्के आहे. जेव्हा पूर्ण क्षमतेनं आपण पाणी सोडू तेव्हा हा पूल आपल्याला नवीन बांधायला लागेल भाऊ. या पुलातनं कुणाच्या खालनं पाणी जाणार नाही. तीसच टक्के पाणी सोडलंय आपण आता, त्यामुळं शंभर टक्के पाणी जेव्हा सोडू आपण तेव्हा प्रचंड मोठ्या ताकदीने पाणी वाहताना आपण सगळेजण बघू. मला याचा आनंद आहे. हे पाणी आता म्हसवडमध्ये देवापूर राजेवाडीच्या तलावापर्यंत हे पाणी जाईल. अनेकांना वाटत होतं दहिवडीत यायला पाच दिवस लागतील, कोण म्हणलं बिलाला जायला तीन दिवस लागतील, पण सगळ्याचा अंदाज फोल ठरवला. सकाळी पाणी सोडलं, दुपारी चार वाजता बिलाला, दुसऱ्या दिवशी दहिवडीत, तिसऱ्या दिवशी गोंदवल्यात, चौथ्या दिवशी आज आपण बघतोय चौथा दिवस संपायच्या आत ते पाणी पळशीमध्ये पोहोचेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
पण हे पाणी सोडत असताना जो मूळ जी पाणी योजना आहे त्या पाणी योजनेचं भाऊ आपण भूमिपूजन केलं होतं. बत्तीस गावांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देणारी पाणी योजना ती येणाऱ्या तीस दिवसात आपण कार्यान्वित करतोय. जो शब्द आपण मान खटावच्या जनतेला दिला होता त्या बत्तीस गावांना पाणी दिल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा फॉर्म मी भरणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो, परमेश्वर आपल्या सोबत आहे. थोडंसं भाऊ अडचण होती, पंधरा वीस दिवस लेट काम होत होतं, तर निवडणूक वीस पंचवीस दिवसांनी पुढे गेली. म्हणजे जयकुमारच्या सोबत निवडणूक आयोग सुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एवढे संकट आली, एवढे प्रसंग निर्माण झाले, प्रत्येक वेळी परमेश्वरानं मार्ग काढून दिला. आणि परमेश्वरानं पंचवीस दिवस लेट होतोय म्हणल्यावर निवडणूक सुद्धा लेट केली. आणि आपण बघतो येणाऱ्या पंधरा सप्टेंबरच्या आत दहिवडीचा जो नदीचा पलीकडचा भाग आहे तो सगळा भाग, त्या भागातनं पाईपलाईन जाते, तो सगळा भाग पाण्याखाली येईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो, दहिवडीच्या एकाच बाजूने पाणी नाही, दहिवडीच्या दोन्ही बाजूने पाणी जाणार आहे. रानमळ्याला सुद्धा आपण दहिवडी याच आंधळी धरणातलं पाणी आपण देणार आहे. तर दहिवडीतली एकही इंच जमीन भाऊ, ज्या पाण्यासंदर्भात भाऊनी मला पंधरा वर्षात दिलीप भाऊ आपण सांगत होता, दहा वर्षापूर्वी तुम्ही बैठकीत बसल्यावर सांगत होता, भाऊ या भागाला पाणी कसं मिळणार, या भागामध्ये आंधळी धरणाचा कॅनॉल आपण घेऊन या, अशा पद्धतीची भावना व्यक्त केली होती. भाऊ ती भावना आपण फक्त व्यक्त केली, पण आता ती पूर्ण होते. त्या भागात पाणी आता वाहताना आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं या मान खटावच्या मातीला जो दुष्काळी माती म्हणून कलंक लागलाय तो कलंक आता पुसलेला आहे. आणि त्या दुष्काळ मुक्तीच्या लढाईतलं शेवटचं काही दिवस आहेत. आता शेवटचा दीड पावणे दोन वर्षाचा कालखंड आहे. पावणे दोन वर्षामध्ये ही योजना आताच कंप्लीट झाली. उर्वरित गावांची योजना, कलेढोण वाहिनीची आणि कुकुडवाडची पाणी योजना ज्याचं टेंडर झालंय, फक्त नारळ फोडायचं बाकी आहे, त्या योजना दोन वर्षात भाऊ कंप्लीट होतील. आणि जो शब्द मी माझ्या माणदेशी मातीला, माणदेशी जनतेला दिला आहे की इथून पुढं कोणतीही निवडणूक मान खटावच्या पाण्याच्या प्रश्नावर होणार नाही, ही शेवटची निवडणूक पाण्याच्या प्रश्नावरची आहे. पाण्याचा प्रश्न सोडू आणि मग हा मान खटाव जगाशी स्पर्धा करायला सुरुवात करेल. इथला शेतकरी बारामतीच्या शेतकऱ्याशी स्पर्धा करायला सुरुवात करेल, कोल्हापूरच्या शेतकऱ्याशी स्पर्धा करायला सुरुवात करेल, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देईन. आपल्या सगळ्या खास करून माता भगिनींचं, अनेक आमच्या महिला भगिनी होत्या, मी छत्री देतानाही घेतल्या नाही, म्हणजे पावसात उभ्या आम्ही उभं राहतो. त्यामुळं ज्या भावना आहेत त्या पाण्याबद्दलच्या त्या भावना किती प्रामाणिक महिला भगिनींच्या होत्या. खास करून सगळ्यात मोठं दुःख कुणाचं हलकं होणार आहे तर आमच्या माता भगिनींचं होणार आहे. आपण आठ-, आठवत असेल, दहिवडीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मागच्या तीन महिन्यापूर्वी जे पाणी आठ आठ दहा दहा दिवसांनी सुटत होतं, काळ बदलला, परिस्थिती बदलली आणि आज दहिवडीमधनं गावाच्या मधून आज नदी वाहते. हा झालेला बदल आपण बघताय. आणि आता भाऊ दहिवडीच्या पिण्याच्या पाण्याची योजना पण अंतिम टप्प्यामध्ये आहे. मला माहिती नाही भाऊ आपण आजही धरणातनं का पाईपलाईन केली, त्याची गरज आपल्याला लागली नसते, अगोदर लक्षात आलं नाही. कारण हा जो बंधारा तुमचा आहे हा बंधारा बारमाही पाण्याखाली ठेवायची जबाबदारी आपली आहे. बारा महिने या बंधाऱ्यात पाणी राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प आपण केलेला आहे. त्यामुळे अजिबात चिंता पाण्याची आता राहिलेली नाही. त्यामुळं पुन्हा एकदा या माणदेशी मातीला, जनतेला मनापासून धन्यवाद देतो. हे सगळं जे झालंय या पाण्याचं श्रेय हे जयकुमार गोरेचं नाही तर या मान खटावच्या जनतेचं, माता भगिनींचं आहे. या लोकांनी जर माझ्या पाठीशी आशीर्वाद उभे केले नसते तर हे काम मला करणं शक्य झालं नसतं. त्यामुळं जवळजवळ मान खटावच्या या पाणी योजना कंप्लीट करण्यासाठी भाऊ.